दिली लिंक दिली.
झालं.
हं.
झालं तुझं.
विशालजी, बाटली घ्या.
विस्कटून झालं.
किती वाजले?
नाही रे. झाला. झालं मग.
काही दिवसा अगोदर जेव्हा लक्षद्वीप आणि मालदीव्स हा विषय आपल्या देशामध्ये गाजत होता आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान यांनी आपला भारतच किती सुंदर आहे आणि लक्षद्वीपकडे जेव्हा लक्ष वेधलं तेव्हा डोक्यात अशी एक संकल्पना आली की आपला सिंधुदुर्ग आपण अजून प्रभावी पद्धतीने लोकांच्या समोर कसा आणू शकतो, आपला कोकण आपण लोकांच्या समोर कसा आणू शकतो. तर हा जेव्हा डोक्यात विचार आला तेव्हा त्याचं उत्तर म्हणजे आत्ता सर्वात प्रभावी माध्यम लोकांपर्यंत विषय पोचवणं, पर्यटनाला प्रोत्साहन देणं, आपल्या कोकणाकडे असलेलं निसर्ग सौंदर्य हे लोकांपर्यंत पोचवणं कसं पोचू शकतो, तर ह्याचं उत्तर मला आता यूट्यूबच्या माध्यमातून जे इन्फ्लुएन्सर्स काम करतात, विषय उचलतात, एका विषयाला आपल्या पद्धतीने प्रेझेंट करतात, ते सगळं चित्र माझ्या नजरेसमोर आलं. मीही असंख्य यूट्यूबर्सना फॉलो करतो, त्यांच्याकडून काही विषय समजून घेतो आणि आज यूट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर ही एक वेगळी ताकद आंतरराष्ट्रीय पातळी असो किंवा देश पातळीवर निर्माण झालेली आहे. म्हणून मी आता असा विचार केला आहे की आपल्या कोकणातले असलेले यूट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्स ह्यांना सगळ्यांना एकत्र करून एक मीम आणि रील ची स्पर्धा भरवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये कोकणातले जेवढे क्रिएटर्स आहेत ज्यांच्यापर्यंत आम्ही पोचू शकलो त्या सगळ्यांना एकत्र आणून आपल्या कोकणाला अजून प्रभावी पद्धतीने, आपल्या सिंधुदुर्गाला अजून प्रभावी पद्धतीने आपण कसं पोचू शकतो, जेणेकरून आज ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधानांच्या एका दौऱ्यानंतर लक्षद्वीपकडे सगळ्याचं सगळं लक्ष गेलेलं आहे, त्याच पद्धतीचं क्षमता असो किंवा सौंदर्य असो हे आमच्या सिंधुदुर्गात पण आहे. आणि आमच्या ह्या इन्फ्लुएन्सर्स आणि ह्या यूट्यूबर्सच्या माध्यमातून आमच्या इकडच्या पर्यटनाला प्रोत्साहन मिळावं म्हणून येणाऱ्या 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 7 वाजता नीलम कंट्रीसाईड तो जो बाहेरचा जो लॉन आहे तिथे आम्ही ही कोकण सन्मान म्हणून मीम आणि <clears throat> YouTubers आणि मीम आणि रीलचा पुरस्कार आम्ही देणार आहोत. या पूर्ण स्पर्धेमध्ये ही स्पर्धेसाठी येणाऱ्या 18 फेब्रुवारी रोजी एक क्रिएटिव्ह पोस्टरद्वारे एक मोबाईल नंबर जाहीर करण्यात येणार आहे आणि त्यावर क्रिएटर्सनी आपला रील्स आणि मीम्स पाठवावे आणि 20 फेब्रुवारी नंतर येणाऱ्या एंट्रीज आम्ही ग्राह्य धरणार नाही, तो एक वेगळा विषय. 20 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी सकाळी 8 वाजेपर्यंत वोटिंग लिंक सुरू होणार आहे. या क्रिएटर्सनी आपल्या अकाउंटच्या माध्यमातून त्या पोचवाव्यात आणि 22 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता <clears throat> या वोटिंग लाईन बंद करण्यात येणार आहे. हा एकंदरीत जो 24ला होणारा जो इव्हेंट आहे, जी स्पर्धा आहे, ती फक्त निमंत्रकांसाठीच आहे आणि अन्य ज्यांना ह्या पूर्ण कार्यक्रमाचा अनुभव घ्यायचा असेल, पाहायचा असेल तर त्यांच्यासाठी आम्ही एक यूट्यूबची लिंक, यूट्यूब आणि फेसबुकची लिंक देणार आहोत. त्यांनी घरी बसल्या किंवा आपल्या मित्रपरिवारांबरोबर त्या लिंकच्या माध्यमातून आमचा हा पूर्ण कार्यक्रम ते बघू शकतात. या कार्यक्रमासाठी स्टार क्रिएटर्सना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे.
त्याच्यातली काही नावं मी तुम्हाला वाचून दाखवतोय. त्याच्यामध्ये अंकिता प्रभू वालावलकर, ज्या कोकण हार्टेड गर्ल हे असं तिचं नाव आहे, ती येते आहे. गौरी पवार बिंदास्त मुलगी ही येते. सिद्धांत जोशी श्रीमान लेजेंड ते येत आहेत. मंगेश काकड मंगाजी म्हणतात त्याला, तोही येतोय. वृषाली जावळे वाईनवाली ह्याही येत आहेत. रोहन शहाणे RJ Soham त्याला म्हणतात, तोही येतोय. गणेश वनारे, आता हे त्यांनी स्वतःला नाव दिलेलं आहे, मी वेगळं बोलत नाही. गणेश वनारे हरामखोर हे आता त्याचं नाव आहे, तोही येतोय. प्रसाद विधाते सेंट इन बॅगी तोही येतोय. कुहू परांजे तेही येत आहेत. श्रुतिक कोळंबेकर, टिपणे नाव आहे कोण श्रुतिक, तोही येतोय. प्रशांत नागती तोही येतोय. आणि शांतनू रांगणेकर तोही येतोय. म्हणून अशा पद्धतीने ह्या सगळ्या लोकांना, हे जे स्टार क्रिएटर्स आहेत त्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. ते खास आपल्या ह्या कार्यक्रमासाठी इथे आपल्याकडे उपलब्ध असतील, आपल्याकडे येतील. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्गाच्या ते प्रवास करतीलच. तिकडे असलेले पर्यटन स्थळ आहेत त्याला ते स्वतःहून भेट देणार आहेत. तिकडचे थोडे रील ते स्वतःही तिथे तयार करतील. आणि एकंदरीत <clears throat> हे जे काही नवीन माध्यम आहे, प्रभावी माध्यम आहे, मला आठवतो जेव्हा मी मिसळ महोत्सव देवगडला घेतलेलं तेव्हा काही यूट्यूबरना मी विनंती केली होती की तुम्ही या आणि जरा आमच्या इथे बघून जा किंवा थोडा त्याला कव्हर करा. लाखोच्या संख्येने आमचा कार्यक्रम घराघरामध्ये त्या निमित्ताने पोचलेला. आता ह्याच्यातले जे काही यूट्यूबर्स आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकाचे फॉलोअर्स तर 35 लाखाच्या जवळ आहे. लाखोंच्या घरात हे प्रत्येकाचे फॉलोअर्स आहेत जे त्या दिवशी येत आहेत. त्यांचे असंख्य चाहते पण आपल्या जिल्हाभरामध्ये येतील. फक्त आपल्याकडे लिमिटेड जागा असल्यामुळे आपण आमंत्रितांसाठी हा कार्यक्रम ठेवतोय. यूट्यूब आणि फेसबुकची लिंक उपलब्ध असेल, प्रत्येकाने त्याच्यावर बघू शकतात. आणि ह्याप्रमाणे एकंदरीत ह्या सगळ्या क्रिएटर्सना आपल्या सिंधुदुर्गात आणून आपल्या जिल्ह्यामध्ये फिरून आपल्या जिल्ह्याचं सौंदर्य, आपल्या जिल्ह्याचं पर्यटन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हा माझा एक छोटासा प्रयत्न असेल. म्हणून परत एकदा 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हा कार्यक्रम नीलम कंट्री साईडच्या लॉनवर आम्ही आयोजित करतो आहे. हा निमंत्रकांसाठी आहे. वोटिंग लाईन जसं आपण तुम्हाला सांगितलं, परत एकदा शेवटी सांगतो जेणेकरून कन्फ्युजन नको. वोटिंग लाईन हे 20 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी सकाळी 8 वाजता वोटिंग लाईन सुरू करण्यात येईल आणि 22 फेब्रुवारी रात्री 9 वाजता हे वोटिंग लाईन बंद होतील. म्हणून आपण जे जे क्रिएटर्स आहेत त्यांनी ह्या आमच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, मीम आणि रील स्पर्धेमध्ये, असं आवाहन आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. काय प्रश्न या संबंधित असतील तर कृपया विचारा.
यामध्ये फक्त पर्यटन विषयातच रील्स आहेत ना?
असं नाही, विविध विषय असतील, त्यांना जसं पाहिजे. बघा, ते एकदा इथे आले तर पर्यटनाला थोडं इथे तिथे ते फिरणारच. म्हणजे उद्दिष्ट तसाच आहे की त्यांनी पर्यटनाला प्रोत्साहन द्यावं, पण त्यांच्या त्या स्पर्धेमध्ये उतरताना कुठल्याही पद्धतीची मीम, चांगली मीम तयार करून ते देऊ शकतात. कोकणाचा सन्मान हा एकंदरीत त्याचा थीम आहे. घोषवाक्य पण आम्ही असं दिलं, सन्मान कोकणाचा कोकणकरांचा, येवा उत्सव आपलोच असा, असं याचं टॅगलाईन.
त्याला टायमिंग किती मिनिटाची वगैरे असं टायमिंग वगैरे काय ठेवलं आहे?
असं नाही, ते ऑनलाईन आता जेव्हा आम्ही उद्या जाहीर करेन तर ऑनलाईनवर सगळी माहिती असणार. 18 फेब्रुवारी जसं तुम्हाला मी अपलोड करायला सुरू करेन माझ्या अकाउंटवर, त्या त्या पद्धतीने मग तिथे त्याच्यावर सगळी माहिती असणार.
साहेब, टॅगलाईन काय म्हटलं पुन्हा एकदा सांगा.
सन्मान कोकणाचा कोकणकरांचा, येवा उत्सव आपलोच असा, कोकण सन्मान मीम स्पर्धा, मीम MEME.
त्यात सर तो श्रीमान लेजंड आहे. काय नाव ते मगाशी लेजंड हे नाव वाटलं ते काय श्रीमान आहे की श्रीमान?
लेजंड, हां, एक कोणतं लेजंड आहे, श्रीमान लेजंड सिद्धांत जोशी, चांगला आहे.
चांगलं आहे.
त्याच्यातले दोन चार बोलतात जबरदस्त आहे.
प्रभू वालावलकर पण ते चांगलं.
सगळ्यांकडेच, हां, सगळ्यांकडे फॉलोवर फार जोरात आहे, पण ह्या अंकिता प्रभू वालावलकर ही फार चांगली करते ती
हां, ती.
हम्म.
मालवणची.
मालवणचे.
आपला तो इथला हे आहे ना आंबरडचा, हां, मंदार शेट्टी.
मंदार शेट्टी आहे
हम्म.
हां, तो पण.
तो आहे काय आपला देवगडचा आमचा तो ऋतिक आहे,
प्रगत लोके, प्रगत लोके.
प्रगत लोके.
प्रगत आहे, पण ऋतिक आहे ना तो.
होय होय, हां, ऋतिक आहे, बरोबर, ऋतिक.
हां, ऋतिक आहे ना, तो चांगला करतो. त्यांनी आता एका मीम स्पर्धेमध्ये पारितोषिक पटकवलं. चांगलं होईल, मला वाटतं पहिल्यांदाच होतोय आपला जिल्ह्यात, काहीतरी वेगळं आहे.
हां, तो पहिल्यांदाच होता तो.
नाहीतर तेच क्रिकेट स्पर्धा, तेच फुटबॉल, तेच रक्तदान शिबिर, तेच आरोग्य शिबिर. तुम्हालाही कंटाळा आला, आम्हालाही कंटाळा आला, काहीतरी वेगळं.